Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या मागणीनंतर उमरखेड आगाराला तात्काळ पाच नवीन बसेस उपलब्ध. उमरखेड आगारासाठी गेल्या अनेक वर्षापासून नवीन बसेसची मागणी शासन दरबारी लटकून असताना प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांच्याही लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ माजी राज्यमंत्री बच्चु कडु यांच्याशी संपर्क साधत सदर शासन दरबारी लटकून असणाऱ्या नवीन बसेसच्या मागणी संदर्भात सांगितले असता त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून उमरखेड आगाराला उपलब्ध करून देण्याची मागणी केली. उमरखेड आगारातील बसेस या प्रवाशांना सेवा देण्यासाठी कमी पडत असल्याने याबरोबरच उमरखेड आगाराचे उत्पन्न हे अधिक असल्याने उमरखेड आगाराला बसेसची कित्येक वर्षापासून कमतरता भासत होती आणि गाड्यांचे ब्रेक फेल होणे, गाड्या ह्या प्रवासादरम्यान बिघडणे अशा प्रकारच्या घटना या वाढल्यामुळे उमरखेड बस आगारात नवीन बसेस उपलब्ध होणे हे अत्यंत महत्त्वाचे होते. त्यामुळे तात्काळ प्रवाशांची मागणी लक्षात घेत व उमरखेड आगाराच्या कर्मचाऱ्यांना होणारा त्रास यावर कायमस्वरूपी तोडगा निघावा यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे उमरखेड शहर सचिव श्याम चेके व शहर प्रमुख राहुल मोहितवार यांनी तात्काळ प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा माजी राज्यमंत्री बच्चु कडु यांच्याशी संपर्क साधत आगाराची संपूर्ण माहिती देताच तात्काळ मुंबई येथील अधिकारी मैद साहेब यांच्याशी माजी राज्यमंत्री बच्चु कडु यांनी संपर्क साधत तात्काळ उमरखेड आगाराला पाच नवीन बसेस या उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करताच संबंधित अधिकारी यांनी उमरखेड आगाराला नवीन बसेस उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे कर्मचारी वर्ग तसेच प्रवासी वर्गात आनंदाचे वातावरण असून त्याबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. लवकरच उमरखेड कोल्हापूर बस सेवा सुरू होणार, मोहितवार यांची माहिती. उमरखेड आगारातून कोल्हापूरसाठी सेवा सुरू व्हावी यासाठी अनेक प्रवाशांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधत यासाठी आपण प्रयत्न करावा ही मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे केली. या मागणीला लक्षात घेता आम्ही उमरखेड आगार प्रमुख, विभागीय आगार प्रमुख यवतमाळ यांच्याशी संपर्क करून निवेदनामार्फत उमरखेड कोल्हापूर बस सेवा तात्काळ सुरू करावी ही मागणी केली. त्यावर दोन्हीही अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच उमरखेड कोल्हापूर बस सेवा ही सुरू होईल अशी ग्वाही दिली. त्यामुळे अधिकारी हे दिलेला शब्द पाळतील अशी आशा व्यक्त करत उमरखेड कोल्हापूर बस सेवा सुरू होईल अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्ष शहर प्रमुख राहुल मोहितवार यांनी दिली.